बदलापूरमधील लहान मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी akshay shinde याचा एन्काऊंटर झाला. एन्काऊंटरमध्ये akshay shindeचा मृत्यू झाला. आज याच प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. akshay shindeच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांच्या कारवाईवर आणि सरकारच्या भूमिकेवर विरोधकांनी अनेक सवाल उपस्थित केलेत. विरोधकांच्या सवाल विचारण्यावर सत्ताधाऱ्यांनी आक्षेप घेतलाय. मात्र एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर सत्ताधाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलेलं नाहीये.
Akshay shindeचे एन्काऊंटर खरं की खोटं? राज्याच्या राजकारणात आज या एकाच प्रश्नानं प्रचंड गदारोळ उडाला. akshay shindeचे एन्काऊंटर ही अचानक घडलेली घटना होती की पोलिसांनी ठरवून केलेलं ते एन्काऊंटर होतं, असाच सवाल आज अनेकांनी उपस्थित केला.
त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी, पण फाशीची शिक्षा होताना एक कायद्याची प्रक्रिया असते, ती फॉलो केली पाहिजे. akshay shindeचा अशा पद्धतीनं एन्काऊंटर हे एका अर्थाने बदलापूर प्रकरणातलं सत्य बाहेर येण्याआधीच त्याला दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेलाय. akshay shinde जर इतका हिंस्त्र आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता तर त्याला ने-आण करताना पुरेशी काळजी पोलीस कर्मचाऱ्यांनी का घेतली नाही? akshay shindeला दोन्ही हातात बेड्या असताना पोलिसांच्या कमरेचा पिस्तूल काढून पोलिसांवर फायर करणं शक्य आहे का?
24 वर्षाचा तो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, भयंकर आहे. तर तो 24 वर्षाचा संडास साफ करणारा माणूस, मुलगा, पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदूक खेचून घेतो असं म्हणतात. बरं, पिस्तूल लॉक असतं, पिस्तूल लॉक असतं ना. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये. मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी CCTV footage लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाहीत ना, मग CCTV footage का गायब केलं? याचं उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी.
बदलापूरमधल्या अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणात akshay shinde हा प्रमुख आरोपी होता. काल अक्षयला ठाण्यात आणत असताना त्याचं एन्काऊंटर झालं. भर दिवसा भर रस्त्यात हे एन्काऊंटर होण्याचा घटनाक्रम काय होता तोही बघा. बदलापूर प्रकरणात अक्षय तळोजा कारागृहात बंद होता. अक्षय विरोधात त्याच्या पत्नीनं ठाणे पोलिसात तक्रार केली. तक्रारीची चौकशी करण्यासाठी ठाणे पोलिसांना अक्षयचा ताबा हवा होता. ठाणे पोलिसांनी संध्याकाळी 5:30 वाजता अक्षयचा ताबा घेतला. अक्षयला घेऊन पोलिसांची गाडी मुंब्रा मार्गे ठाण्याकडे निघाली. गाडी मुंब्रा बायपासवर येताच अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावली. अक्षयने पोलिसांच्या दिशेनं 3 राऊंड फायर केले.
एक गोळी पोलीस अधिकारी निलेश मोरेंच्या पायाला लागली. पथकातील एका अधिकाऱ्याने स्वसंरक्षणार्थ एक गोळी झाडली. पोलिसांनी झाडलेली गोळी अक्षयच्या चेहऱ्याला लागली. रुग्णालयात नेल्यानंतर अक्षय शिंदेला मृत घोषित केलं गेलं. पोलिसांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत थेटपणे कोणतीही माहिती देणं टाळलं.
गाड़ी में घटना घटित हुई, वैन के अंदर ही पूरा हुआ, पुलिस पर फायरिंग हो या फिर एनकाउंटर की बात?
ये सब तपासाधीन है और इसके बारे में मैं अभी आपको ज़्यादा जानकारी नहीं दे पाऊंगा. ये इतनी जो फॉर्मल जो इन्फॉर्मेशन थी वो मैंने आपको दी है. इसके अलावा मैं आपको ज़्यादा जानकारी नहीं दे सकता.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या या सगळ्या घटनाक्रमावर सुषमा अंधारे यांनी काही गंभीर सवाल उपस्थित केले. अक्षय शिंदेला तळोजामधून बदलापूरकडे न्यायचं होतं, मग गाडी मुंब्र्याच्या दिशेनं का नेली? पोलिसांनी चार्जशीट रविवारी फाईल का केली? दोन्ही हातात बेड्या असताना अक्षयने पोलिसांच्या कमरेची पिस्तूल कशी खेचली? पोलिसांची पिस्तूल अनलोडेड असते, मग अक्षयने लॉक कसं काढलं? पोलिसांच्या मते अक्षय गतिमंद होता, मग अक्षयने बंदूक कशी चालवली? वादग्रस्त आणि निलंबित झालेल्या संजय शिंदे या अधिकाऱ्याचा या प्रकरणातील सहभाग संशयास्पद आहे. अक्षय शिंदेच्या आडून सरकार कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे?
त्यामुळे काल जी घटना झाली त्याची इन्क्वायरी ही झालीच पाहिजे. त्याचं कारण असं, त्याचा मृत्यू झाला हा भाग वेगळा, पण मला काळजी त्या पोलिसांची आहे. मला पोलिसांचीही काळजी वाटते, कारण का एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. कारण का लकीली म्हणजे आपलं भाग्य की त्या पोलिसाला फार गंभीर काही लागलं नाही, पण जर त्याच्यातून काही गंभीर झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं. त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही. आता पोलिसांवर एक गुन्हेगार एक नराधाम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे आणि अति चिंताजनक आहे.
पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल, कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं सत्ताधाऱ्यांनी दिली नाही, मात्र विरोधकांच्या प्रश्न विचारण्याच्या हेतूवर मात्र सत्ताधाऱ्यांनी सवाल केले.
त्या जेलमधनं पुढं नेत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसाचीच रिव्हॉल्वर काढली आणि एका पोलिसावर झाडली. 3 गोळ्या झाडल्या, त्याच्यातल्या एकाला लागलं. आता जर ती विकृत माणूस तोच जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस काय गप्प बसणार आहे? पोलिसांनी लगेच फायरिंग केलं आणि त्या चकमकीत तो गेला. नाहीतरी लोक म्हणतच होती की त्याला जन्मठेप द्या, पण ती लवकर गेला. म्हणजे तशी मागणीच होती. मी त्याचं समर्थन करत नाही. स्वसंरक्षणाकरता केलं असं पोलीस सांगतायत. त्याची चौकशी त्या ठिकाणी होईल.
पीड़ित परिवार को न्याय मिला है, एक। दूसरी बात, जो एनकाउंटर से पहले उस आरोपी ने जिस तरीके से पुलिस की रिवॉल्वर छीनने की कोशिश की, उन पे हमला करने की कोशिश की, अगर पुलिस वालों को कुछ हो जाता तो बदलापुर में जो हुआ था कल उसका बदला लिया गया है और मैं इसका पूरी तरह समर्थन करता हूं। मैं ये नहीं कह रहा हूं कि एनकाउंटर कानून है, एनकाउंटर कानून नहीं होता, एनकाउंटर एक अपवाद होता है। लेकिन कभी-कभी ऐसे हैवान, ऐसे जो अमानवीय लोग हैं, ऐसे जो दरिंदे हैं, जो हमारी नन्ही नन्ही बच्चियों के साथ, बहू बेटियों के ऊपर बुरी नजर रखते हैं, उनकी आंखें फोड़ने का इंतजाम करना ही चाहिए।
तर राजकारण करून एक दुष्टबुद्धीचा बलात्कारी होता आणि त्यांनी पोलिसांवर हमला करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करणं, पोलीस ज्या पोलिसांनी आपलं संरक्षण करण्यासाठी जे मेहनत करतात, कष्ट करतात, त्यांना आपण अशा पद्धतीने कठड्यामध्ये उभं करणं, आपण प्रत्यक्षदर्शी नसताना आपल्या कल्पनेचा विलास करत एका बलात्कारी व्यक्तीच्या संदर्भामध्ये सहानुभूती व्यक्त करणं हे खरंच आश्चर्यजनक आहे.
Akshay शिंदेच्या एन्काउंटरनंतर कुणी पेढे वाटून आनंद साजरा केला, कुणी पोलिसांना रोख रकमेचं बक्षीस जाहीर केलं, कुणी जखमी पोलिसांसोबत रुग्णालयात फोटो सेशन केलं. एखाद्या घृणास्पद गुन्ह्यातील आरोपीच्या मृत्यूनंतर या प्रतिक्रिया वरवर अगदी आपसूक वाटू शकतात, पण न्यायालयीन प्रक्रियेच्या बाहेर राहून सरकारी चौकटीच्या सुरक्षेचा वापर करत एखाद्या आरोपीचा जर असा निकाल लागणार असेल तर मग देशातल्या घृणास्पद गुन्ह्यांमधील आरोपींची संख्या मोठी आहे. बदल्याचं हत्यार एकदा उपसलं की त्यातून फक्त विध्वंसच होतो, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायला हवं इतकंच. मग ती व्यक्ती असो, पोलीस असो किंवा मग सरकार असो. Bureau report, NDTV Marathi.